मी अरुण घोडके, Shivchintan शिवकालामध्ये गावातील अधिकाऱ्यांनी गावाकरिता केलेल्या कार्याबद्दल किंवा सेवेबद्दल इनाम देण्यात येत असे. त्यांना खास अधिकार आणि सवलती देण्यात येत असत. त्याला वतन असे म्हणत असत. वतन हे त्या अधिकाऱ्यास वंश परंपरेने मिळत असे आणि ते जमीन विकण्यास त्यास अधिकार असे. गावातील समाजात सर्वच वतनदारांचा दर्जा एक समान नव्हता. गावातील अधिकारी आणि कारागीर यांना वतन म्हणून देण्यात येणारी जमीन एक समान किंवा एकाच प्रकारची नसे. वतन देताना उच्च नीचता याचा विचार केला जात नसे, तर ज्या व्यक्तीस वतन द्यायचे त्याचा उपयोग ग्राम समाजास कितपत होऊ शकेल हे शासन पाहत असे. जमीन वेतन मिळालेले वतनदार आणि मिरासदार हे गावातील सामाजिक आणि आर्थिक सुव्यवस्थेबद्दल विशेष दक्ष असत आणि गावातील शासन व्यवस्थित चालवण्यासाठी त्यांना जबाबदार धरले जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.